नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघितलं ना भाजी आज किती छान दिसत आहे, पण अतिशय रुचकरसुद्धा झालेली आहे बरं का. काय झालं, आज माझ्याकडे थोड्याच गवार होत्या, मग म्हटलं चला भाजी तर पुरणार नाही, म्हणून मी त्यामध्ये थोडेसे बटाटे टाकले. पण तुम्हाला सांगते अतिउत्तम चवेची टेस्टी अशी भाजी झाली, म्हणजे अतिशय रुचकर झाली. घरातील तर मला म्हटले की नेहमी अशीच भाजी बनवत जा. इतक्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे आणि घरातील साहित्यात बनवलेली आहे. तुम्ही आता बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईलच. तर इथे मी गावठी गवार नव्हती माझ्याकडे, ही अशी विलायती होती, ती व्यवस्थित छान स्वच्छ धुवून कापून घेतली आणि एकच बटाटा साळून अशा पद्धतीने चिरून घेतला आहे. तर जिरे मोहरीची फोडणी द्या तेलामध्ये व्यवस्थित आणि अगोदर तिखट मीठ टाकायच्या अगोदरच ते तेलामध्ये 1 ते 1.5 मिनिट परतून घ्या, जेणेकरून टेस्ट भाजीला छान येते. ते परतवायचं झालं का आठवणीने त्यात हिंग टाका, कारण जी आपली गवार टाकलेली आहे ना, जसला तसा तिचा हिरवा कलर राहतो आणि टेस्टमध्ये फरक पडतो. नंतर तुमच्या आवडीनुसार लाल तिखट, हळद, धना पावडर टाका आणि ते सुद्धा कमी गॅसवर 1 ते 1.5 मिनिट परतून घ्या, जेणेकरून सर्व मसाला भाजीला छान लागतो. आता तुम्हाला किती पाणी टाकायचं आहे, खूप पाणी टाकून पातळही नका बनवू, थोडंसं ठेवा आणि चवीपुरतं मीठ टाकून 5 ते 7 मिनिट कमी गॅसवर शिजू द्या. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे भाजलेले दाणे आणि आलं, लसूण, जिरे वाटायला घ्या. न पाणी टाकताच वाटा बरं का. आणि हे बघा मस्त असे बटाटे आणि गवार शिजले आहे. आता आपण ते वाटलेलं मिश्रण टाकून देऊ, शेंगदाण्याचं, आल्याचं, लसणाचं आणि जिऱ्याचं. खूप टेस्टी अशी भाजी लागते. 2 मिनिट मस्त कमी गॅसवर वाफवून घ्या. चपातीबरोबर खा, बाजरीच्या भाकरीबरोबर खा अथवा तुम्ही भातावर खाल्ली तर अतिउत्तम. तुम्ही एकदा बनवाल पण नेहमी नेहमी तुम्हाला बनवावी वाटेल, इतकी छान अशी ही भाजी झालेली आहे. त्याचबरोबर रोज मी डेली यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर व्हिडिओ टाकत असते, ते बघता का? बघत जा बरं का. खूप छान छान घरातील साहित्यात होणाऱ्या रेसिपी असतात. तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना त्या रेसिप्या फार आवडतात आणि त्या छान छान कमेंट करतात. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. आठवणीने यूट्यूब चॅनल Subscribe करा, इंस्टाग्राम, फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा. आणि पुन्हा एकदा सांगते की रोज डेली रेसिपी असतात, त्या बघत जा बरं का. अगदी घरातील साहित्यात होणाऱ्या, पटकन होणाऱ्या आणि सोप्या पद्धतीने अतिशय रुचकर अशा ह्या रेसिपी असतात. तेव्हा बाय, मी पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन.